हा अखिलेश राम.
धन्यवाद. या गटातील दुसरा क्रमांक निलेश भाऊ पांगरकर सर
चौथा
सॉरी, चौथ्या क्रमांकाचं बक्षीस.
या गटातील चौथा क्रमांक देण्यात येत आहे ट्रंक नंबर 8 निलेश गजमल.
धन्यवाद. या गटातील दुसऱ्या क्रमांकाचं बक्षीस. धन्यवाद. या गटातील पहिल्या क्रमांकाचं बक्षीस मी दशरथ भाऊ जाधव यांना विनंती करतो आपण
या गटातील सर्व पाचही स्पर्धकांची परवा दिवशी सातारा येथे बाळराजे श्रीची स्पर्धा होणार आहे. त्या स्पर्धेसाठी तुमच्या पाचही जणांची निवड करण्यात येत आहे. सगळ्यांनी लक्ष द्या, स्पर्धकांनी पाचही.
राज्यस्तरीय शरीरसौष्ठवसाठी निवड झालेली आहे. कृपया आपण ज्यांची नावं मागाशी पुकारली गेली अशा पंचांशी कोश आपण संपर्क साधायचा आहे. आपल्याला पुढील स्पर्धेसाठी शुभेच्छा. मी स्टेज मार्शल यांना विनंती करतो 60 किलो गटातील स्पर्धकांना आपण स्टेजवर त्वरित घेऊन यायचे. सर्व मान्यवरांचे आभार. म्युझिक स्लो ठेवायचे. 60 किलो गटातील स्पर्धक मी स्टेज.